मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या हाताची, दंडाची, छातीची, पाठीमागची, कमरेची, पोटाची, मांड्याची, पोटऱ्याची चरबी कमी करण्यासाठीचे अतिशय सहज करता येतील असे, बसल्या बसल्या निवांत करता येतील, घरच्या घरी करता येतील असे सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला एक नया पैसा खर्च करायचा नाही, कुठल्या क्लासला किंवा जिमला जायची अजिबात गरज राहणार नाही. अगदी मोफत फुकटमध्ये तुम्ही तुमचं शरीर फिट करणार आहात, तेही घर बसल्या. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन पहा, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या, त्याच्या मागचं शास्त्र देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला या व्यायामाचं महत्व लक्षात येईल. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र, हल्ली आपण बघतोय की कोणाची दंडाची चरबी वाढली, अक्षरशः दंड असे लोंबकळायला लागतात, वरून कपडे घातले तर ते असे फुगीर दिसायला लागतो भाग, किंवा हा पाठीमागचा जो भाग आहे, किंवा तुम्ही काय ब्लाऊज घालत असाल किंवा ड्रेस घालत असाल किंवा पुरुषांच्या मध्ये शर्ट घातल्यानंतर ही चरबी अशा प्रकारे ठळकपणे उठून दिसायला लागते, असे गोळे गोळे मासाचे लोंबकळलेले दिसायला लागतात, किंवा कमरेच्या तिथली पोट असं लोंबकळल्यासारखं दिसायला लागतं आणि सगळं संपूर्ण शरीर हे ओबडधोबड होऊन जातं. मांड्या देखील अशा खूप मोठ्या होतात, त्या चालताना घासतात, तिथं लाल होतं, अक्षरशः तिथं जखमा देखील होताना आपल्याला दिसून येतात. आणि एकूणच आपलं शरीर तर बेढप दिसतंच दिसतं, पण या सगळ्या चरबीच्या मुळे आपलं आरोग्य देखील धोक्यात येतं, ज्याच्यामुळे आपल्याला कोलेस्ट्रॉल वाढण्याची भीती असते, किंवा हृदयविकाराचा धोका जास्त वाढतो, डायबिटीस होण्याचा धोका वाढतो, उच्च रक्तदाब होण्याचा धोका वाढतो, स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिसचा धोका देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. या वाढलेल्या चरबीच्या मुळे आपल्या पायावरती जास्तीचा ताण येतो, त्याचा परिणाम म्हणून आपले गुडघे लवकर झिजायला लागतात, कारण संपूर्ण पायावरती आपल्या संपूर्ण शरीराचा डोलारा उभा असतो आणि या वाढलेल्या चरबीच्या मुळे पाय, पायाचे स्नायू, सांधे सांधे अक्षरशः खचून जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला चालणं फिरणं देखील मुश्किल होतं. बऱ्याचदा अशा प्रकारे चरबी वाढल्यामुळे, वजन वाढल्यामुळे आपल्याला चालून करायचे किंवा उभं राहून करायचे व्यायाम करता येत नाही. आणि म्हणून आजचे व्यायाम मी तुम्हाला अगदी बसल्या बसल्या कुठल्याही शरीरावर सांध्यावर ताण येणार नाहीत अशा पद्धतीचे हे व्यायाम आहेत. मात्र अट एकच आहे की दररोज तुम्हाला हे व्यायाम सातत्यानं एकवीस दिवस तरी करायचे, हळूहळू तुम्हाला याची सवय लागेल आणि एक महिन्यामध्ये तुमचं शरीर फिट झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री अगदी सुरुवातीलाच देतो.
मित्रांनो, आपण जे व्यायाम बघणार आहोत त्याच्यामध्ये वरून खाली अशा स्वरूपाचे व्यायाम बघणार आहोत. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा मी हाताची दंडाची चरबी कशी कमी करायची ते सांगेल, त्याच्यानंतर छातीची आणि पाठीमागची, त्याच्यानंतर पोटाची, कमरेची आणि सगळ्यात शेवटी मी शेवटी मांडीची आणि पोटऱ्याची चरबी कशा पद्धतीने कमी करायची हे सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण बघू दंडाची चरबी कमी कशी करायची आणि हाताची चरबी कमी कशी करायची. तर या सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीनं तुमचे कोपरे विरुद्ध कोपरे विरुद्ध हाताने अशा प्रकारे पकडायचे आहेत आणि असे पकडल्याच्या नंतर तुम्हाला हे वर करायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मागं तुम्हाला ताणायचा प्रयत्न करायचा आहे. पाठ सरळ ठेवायची, मान सरळ ठेवायची. हे बघा, दहा वेळा फक्त तुम्हाला हे करायचं. एक, दोन, तीन, माझ्यासोबत करायला सुरुवात करा. चार, पाच, सहा, सात, आठ. खूप छान. रामकृष्ण हरी माऊली. जो ताण बसणार आहे, जो स्ट्रोच स्ट्रेच बसणार आहे तुमच्या दंडाच्या चरबीवरती किंवा काखेतल्या चरबीवरती, तो खूप महत्वाचा आहे, ज्याच्यामुळे तिथली चरबी लूज होऊन ती वितळण्यासाठी मदत होणार आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करायचं आपल्याला, पुढचा सोपा व्यायाम प्रकार दंडाच्यासाठी. हे बघा, हे अशा पद्धतीनं, अशा पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, शक्य होईल तेवढं ताणायचा प्रयत्न. सहा, सात, आठ, नऊ, दहा. दंड मोकळेच झाले पाहिजेत. आता काय करायचंय, हे बघा अशा प्रकारे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तुमचे दंड गळून येतील, हात गळून येतील, गळू द्या. सुरुवातीला पाच वेळा करा, दहा वेळा करा, नंतर हळूहळू पंधरा वेळा, वीस वेळा, एकाच दिवशी जास्त करू नका. सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर अशा पद्धतीने हात वर करायचे, अशा पद्धतीने हात वर करायचे आणि इथं मागं असे हे करायचे, तुम्हाला खाली वर करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर हा हात असा ठेवा आणि अशा पद्धतीनं हात गोल उलटे सरळ फिरवा दहा वेळा. एक, जास्त नाही, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उलटे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा कॉम्बो पॅक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तुमच्या शरीराच्या कानाकोपऱ्यात जमा झालेली चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, हे अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर पुढची सोपी स्टेप काय आहे, अशा पद्धतीने हात बांधावर, हे अशा पद्धतीने करा. एक, दोन, तीन, चार, ह्या हाताने ह्या हाताला वाढायचं. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे अशा पद्धतीने. ओके, हे झाले हाताचे दंडाचे व्यायाम, ज्याच्या माध्यमातून ही चरबी कमी होईल, आपले दंड आणि हात एका चांगल्या शेपमध्ये येतील, फिगरमध्ये येतील, कपडे आपल्याला एकदम परफेक्ट बसायला लागतील, आपलं शरीर, शरीराचा बांधा आकर्षक दिसायला लागेल आणि हातातले स्नायू जे आहेत, सांधे जे आहेत, त्याच्यातली देखील ताकद त्याच्यामुळे वाढणार आहे. त्याच्यामुळे तुमची हातदुखी असेल, खांदादुखी असेल, दंडदुखी असेल, हात बधीर होणं असेल, हाताची बोटं व्यवस्थित काम न करणं, बधीर होणं किंवा हालचाल कमी होणं, ह्या देखील समस्या याच्यामुळे कमी होणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला छाती आणि छातीच्या पाठीमागचा जो भाग आहे, इथं असलेली जी चरबी आहे ती कमी करण्यासाठीचे सोपे व्यायाम काय करायचे तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने मी सांगतो. हे जे आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. हात असे मागं बांधायचे आहेत अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीने, हे अशा. आणि त्याच्यानंतर तुमचे जे कोप पाठ आहे सरळ ठेवायची, मान सरळ ठेवायची आहे आणि कोपरे जे आहेत ते अशा पद्धतीने तुम्हाला डुलवायचे आहेत. पाच वेळा, दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे तर खूप चांगला स्ट्रेच येईल. ह्या स्ट्रेचमुळं इथली चरबी जमा झालेली जी आहे, हे सारखं बफेलो हंपायला आपण म्हणतो, म्हणजे असं म्हैसीच्या खांद्यावरती जशा पद्धतीचं फॅट असतं तशा पद्धतीचं फॅट हे त्या लठ्ठ माणसाच्या इथं बसलेलं असतं, ते मोकळं होण्यासाठी मदत होते. बहुतांश वेळेला हा व्यायाम प्रकार कोणाला माहीतच नसतो आणि त्याच्यामुळं हे त्यांचं इथली चरबी जी आहे, खांदा असा झुकलेला असतो आणि पूर्ण हे फुगलेलं दिसतं, ते पूर्णपणे कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत. फक्त अट एकच आहे की तुम्हाला सरळ बसायचे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच पुढची स्टेप काय करायची, ह्या पाठीच्या आणि छातीच्या कम चरबीसाठी ते अशा पद्धतीने हात असे तुम्हाला लॉक करून घ्यायचे, दिसायला लागले तुम्हाला, दिसतंय, व्हेरी गुड. आणि सरळ बसायचे आणि हे वर करायचे, एक जेवढं शक्य होईल तेवढं, दोन, तीन, पाठ कंबर सरळ, मान सरळ, चार, पाच, सहा, सात, आठ, तुम्ही करून बघा, नऊ, दहा, हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ह्याच्यासाठीच ह्या छातीच्या आणि पाठीच्या चरबीसाठी काय करायचं आपल्याला, हे अशा पद्धतीने एक, दोन, तीन, सोपे सोपे व्यायाम, चार, फक्त बसल्या बसल्या करायचे तुम्हाला, पाच, सकाळी उपाशीपोटी करू शकता किंवा सायंकाळी उपाशीपोटी करू शकता. जेवणामध्ये नंतर, जेवणानंतर तुम्ही साधारण तीन चार तासांनी हे सगळे व्यायाम प्रकार अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता. अहो बसल्या बसल्या करू शकता, टीव्ही बघत करू शकता किंवा तुम्ही कुठं ऑफिसमध्ये असाल तिथेही करू शकतो. बाहेर कुठे जायची गरज नाही, कुठल्याही इन्स्ट्रुमेंटची गरज नाही. नंबर एक काम होणार आहे, तुम्ही फक्त करा. माझी नेहमी माझी विनंती आहे तुम्हाला, कारण मला वाटतं की तुम्ही निरोगी असावं, तुम्ही फिट दिसावं, फिट राहावं. हे बघा, हे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी या अशा पद्धतीनं. ओके, त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, याच्या अशा पद्धतीने हात वर करायचे आहेत. या अशा पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे अशा पद्धतीने. इथल्या जो भाग आहे ॲक्झिला, ज्याला आपण ॲक्झिलरी लंप म्हणतो किंवा ॲक्झिलरी टेल, बऱ्याच जणांना इथं चरबी येऊन जमा झालेली असते, ती देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यासाठी आपण हा पण व्यायाम करू शकतो. हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. त्याच्यानंतर हा असा, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर हे झाले आपल्या छातीचे आणि छातीच्या पाठीमागचा जो भाग आहे तिथली चरबी कमी करणारे व्यायाम. आता काय करायचं आपल्याला, आपल्या कमरेची जी चरबी आहे ती कमरेची चरबी कशी कमी करायची. त्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, अशा पद्धतीने रिलॅक्स बसायचंय, जेवढे पाय फाकवायचे तेवढे फाकवून तुम्ही बसा. आणि आता काय करायचं, विरुद्ध हात आहे तो विरुद्ध गुडघ्याला अशा पद्धतीने लॉक करायचा आणि हा जो हात आहे विरुद्ध तो तुम्हाला अशा पद्धतीने सरळ ठेवून हे अशा पद्धतीने करायचं. हे बघा, सरळ ठेवायचा हात, हे बघा, हे असं एक, त्याच्यानंतर हे दोन, सरळ हात ठेवायचा, वाकडा करायचा नाही, दोन. ह्याच्यामुळे इथं खूप चांगला स्ट्रेच मिळणार आहे आणि ह्या स्ट्रेचमुळे तिथलं फॅट लूज होऊन बसणार आहे, वितळ वितळून जाण्यासाठी मदत होणार आहे. जे गच्च बसलेली चरबी आहे, बऱ्याच जणांना काय होतं की असं बसलेलं जरी असलं किंवा उभं राहिलेलं असलं की ह्या शर्ट किंवा हे फुगून येतं आणि तो मासाचा गोळा अशा पद्धतीने उठून दिसतो, तो खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मेकअप होण्यासाठी मदत होणार आहे ह्याच्यामुळे. हे बघा, ही एक हे अशा पद्धतीने एक ही जी क्रॉस पोझिशन आहे त्याच्यामुळे दोन्हीकडे पण तुम्हाला ताण मिळणार आहे. बघा, ही ह्या हात इकडे लॉक केल्यामुळं इथल्या स्नायूला किंवा इथल्या फॅटला स्ट्रेच मिळणार आहे आणि इकडे तुम्ही हा हात सरळ केल्यामुळं हा जो पूर्ण भाग आहे कमरेपासून तो इथपर्यंतचा पाठीपर्यंतचा हा या ठिकाणी ह्या याला देखील चांगला स्ट्रेच मिळणार. हे बघा, दोन हात सरळ, तीन चार, व्हेरी गुड, खूप सोपा आहे, पाच सहा सात, कमरेची चरबी लूज होण्यासाठी, आठ, वीस, एक वीस दिवसानं पंचवीस दिवसानं तुमची कंबर एक दोन तीन इंचानं तरी कमी झाली तुम्हाला दिसलीच पाहिजे, शंभर टक्के. बघा तुम्ही करून बघा, फक्त आठ एकच आहे, रोज तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने हे करायचं. हे बघा, एक हे एक हे अशा पद्धतीने खूप छान आहे, मोकळंच झालं पाहिजे. हे बघा, शक्य तितकं वाकण्याचा प्रयत्न करा, ताण मिळेल. Very good, very good, very good. वयाची अट अजिबात नाही, सहन होईल असं पद्धतीने करायचं. हे बघा, हे बघा. मात्र करत असताना एकाच दिवशी जास्त करायचं नाही, हळूहळू स्टेप बाय स्टेप याला वाढवत जायचं तुम्ही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर कमरेच्या चरबीसाठीचा पुढचा व्यायाम आहे. हे अशा पद्धतीने इथं लॉक करायचंय आणि पूर्ण तुम्हाला इथं ताण द्यायचं अशा पद्धतीने मागं हात ठेवून मान पण सरळ करायचे. हे बघा, हे दहा वेळा. एक, दोन, रामकृष्ण हरी, तीन, चार, घामच काढते बघा हा व्यायाम, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, हे अशा पद्धतीनं. Very good. आता पोटाच्या चरबीसाठीचा व्यायाम. ह्याच्यासाठी काय करायचं तुम्हाला, अशा पद्धतीनं पाय लांबवून बसायचं आहे. पाय लांबून बसल्यानंतर पाठ सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हात जे आहेत ते लॉक करायचे आणि पायाच्या बोटांना पकडण्याचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीने. जास्तीत जास्त खाली वाकण्याचा प्रयत्न करायचा. खाली त्यांनीच वाकायचं ज्यांना कमरेचा किंवा पाठीचा काही त्रास नाही, मणक्याचा काही आजार नाही. ज्यांना पाठीचा मणक्याचा आजार आहे त्यांनी सरळ राहायचं अशा पद्धतीने. खाली वाकायचा प्रयत्न करायचा नाही. पण जे चांगले आहेत, स्ट्रॉंग आहेत, मजबूत आहेत मणक्या मणक्याच्या बाबतीमध्ये त्यांनी खाली वाकले तरी चालतं. हे अशा पद्धतीने. आणि मग पुन्हा मागे यायचं अशा पद्धतीने. जेवढं शक्य होईल तेवढं पुढे झुकायचं, पुन्हा मागं घ्यायचं. हे अशा पद्धतीने दहा वेळा. एक, ह्याच्यामुळे तुमच्या पोटाच्या चरबीवरती इथं जमा झालेली जे लूज फॅट आहे ते कमी होण्यासाठी मदत होईल. जे ढिलेपणा आलाय तो कमी होईल आणि तिथली टोन जी आहे ती चांगली राखली जाईल आणि तुमच्या पोटाचा जो भाग आहे तो चांगला फिट होऊन ती चरबी कमी व्हायला मदत होईल. जेव्हा पोटाची चरबी कमी होते तेव्हा तुम्हाला वाढलेल्या रक्तातील चरबी कमी करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं डायबिटीसचा धोका कित्येक पटीनं कमी होतो. किंवा ऑलरेडी डायबिटीस असेल तर त्यामध्ये शुगर नियंत्रित राहण्यासाठी सुद्धा या पोटाची चरबी कमी झाल्यामुळे मदत होते. हे बघा, एक, दोन, तीन, हे अशा पद्धतीने मागे येताना हे करायचं. चार, ते जिम मध्ये असे इलॅस्टिक असतात हातात पकडावे पकडायचे स्प्रिंग सारखे दोरे असतात, ते असे पुढे घेऊन जायचे, परत असे वडायचे. असा व्यायाम तुम्ही बघितला असेल. एक, दोन, तीन, हे बघा पोटाच्या चरबीसाठी आहे. चार, मागे या, पाच, खाली झुका, सहा, सात. खूप छान करावे माऊली, तुम्ही फक्त करायची तुम्हाला जिम्मेदारी दिली आहे मी, बाकी दुसरं काही नाही. एवढे औषध गोळ्याचे साईड इफेक्ट असतात, एवढं सगळं हे होतं, शरीराचं, मनाचं, कुटुंबाचं, पैशाचं नुकसान होतं. हे फुकट आहे हो, ह्याचा साईड इफेक्ट नाही आणि तुम्ही नॅचरली फिट राहणार आहे. मी नेहमी नॅचरली फिट राहण्यावर जास्त भर देतो आणि तुम्ही सगळं ऐकता, खूप साऱ्या लोकांना खूप चांगला फायदा देखील होतो. हे अशा पद्धतीने दहा वेळा करायचं. आता काय करायचं आपल्याला, अशाच पद्धतीने पोटाच्यासाठीचा दुसरा सोपा व्यायाम प्रकार आहे. हे हात अशा पद्धतीनं लॉक करायचे आणि तुम्हाला काय करायचंय, उलटा सरळ अशा पद्धतीनं दळण दळायचे. हे बघा, शक्य तितकं पुढे वाकायचं. एक, दोन, तीन, मागे यायचंय, शक्य तितकं बाजूला जायचंय अशा पद्धतीनं. शरीर पण गोल फिरवायचंय. चार, पाच, सहा, सात, व्हेरी गुड, आठ, व्हेरी गुड, नऊ, दहा. आता विरुद्ध, एक, दोन, तीन, चार. डिलिव्हरी नंतर तुमचं पोट जास्त सुटलं असेल किंवा कुठल्या ऑपरेशन नंतर पोट सुटलं असेल तर त्याच्यामुळे देखील ह्याचा चांगला फायदा होणार आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूप छान. आणि ह्या पोटासाठीच पुढचा सोपा व्यायाम प्रकार या अशा पद्धतीने टाचेवरती तुम्हाला पंजावरती बसायचं आणि हे असं करायचं. एक, दोन, तीन, चार, बघा, पाच, सहा, खूप छान, सात, हलका हलकाच व्यायाम आहे, आठ, गुडघ्यावर ताण येणार नाही, पायावर ताण येणार नाही, नऊ आणि दहा. हे झाले पोटासाठीचे. आणि आता शेवट आहे मांडी आणि पोटऱ्याची जी चरबी असते त्या अशा मोठ्या मोठ्या पोटऱ्या झालेल्या असतात, मांड्या अशा मोठ्या मोठ्या झालेल्या असतात आणि त्या कपड्यामधून दिसायला लागतात, असं उठून दिसायला लागतात. मग त्याच्यासाठी काय करायचंय, अतिशय सोपा व्यायाम आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला पाय पसरवायचे आणि पायाच्या तळव्यांना एकमेकाला जोडायचं आहे. हात अशा पद्धतीने ठेवायचे, पाठ कंबर सरळ ठेवायची आणि पाय जे आहेत ते पुढे मागं करायचे अशा पद्धतीने. एक, दोन, तीन. फक्त हे जे खाली खाली असणारा जो सरफेस आहे तो मऊ असावा, तो तुमच्या पायाला घासणार नाही अशा पद्धतीने असावा. किंवा अजून चांगलं तुम्ही घसरवत आणण्यापेक्षा उचलून आणलं तर अजून बेस्ट. एक, दोन, मांड्याची चरबी, तीन, चार, गुडघे जास्त दुखत असतील, वाकत नसतील तरी पर्यंतच आणा. हे बघा अशा पद्धतीने, पण रोज करा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने तुम्हाला पायाच्या चरबीला लूज करायचं. हे बघा, ह्या अशा पद्धतीने खूप बेस्ट होणार आहे. त्याच्यामुळे तुमची चरबी जी गच्च चिटकून बसलेली आहे तिला चेतना मिळते आणि ती हालायला लागते, डुलायला लागते. कारण ती जेव्हा गच्च बसलेली असते हालायला चान्सच नसतो, तुम्ही काय करतच नाही शास्त्रोक्त हालचाल. पण ही अशी हालचाल, हे असे व्यायाम आहे तुमची चरबी लूज व्हायला आणि हळूहळू वितळून जायला खूप चांगली शास्त्रोक्त मदत होणार आहे. आणि ते तुम्हाला करायचंच आहे, लक्षात ठेवा. तुमच्यासाठी करायचे, दुसऱ्या कुणासाठी नाही, लक्षात ठेवा. स्वतःसाठी करायचे. हे बघा, हे करत असताना आहारावर नियंत्रण ठेवा, साखर साखरेचे पदार्थ बंद करा, चपाती भाकरी भात याचं प्रमाण निम्म करा आणि त्याच्याऐवजी तुम्ही आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आणि सगळ्यात महत्वाचं जे प्रोटीन आहे ते देखील तुम्हाला वाढवायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे चरबी कमी करण्यासाठी प्रयत्न करत असता तेव्हा प्रोटीन आवश्यक असतं स्नायूच्यासाठी आणि ते प्रोटीन तुम्ही दूध दुधाचे पदार्थ असतील, सर्व प्रकारच्या डाळी, त्या डाळी घेत असताना मात्र त्या घट्ट असाव्या, घट्ट स्वरूपातल्या असाव्या. हे अशा पद्धतीने जेवणाच्या वेळा रेग्युलर ठेवा. संध्याकाळचं जेवण शक्यतो सातच्या आधीच करा. संध्याकाळच्या जेवणामध्ये आणि सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये किमान बारा तासाचं तरी अंतर ठेवा, ज्याला आपण इंटर ज्याला आपण इंटरमिटंट फास्टिंग असं देखील म्हणतो. हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ही चरबी लूज करण्यासाठीचा हा एक आहे. त्याच्यामुळे रक्ताभिसरण जे आहे ते पायातलं खूप चांगलं सुधारणार आहे, स्नायू चांगले लवचिक होणार आहेत आणि सांधे देखील खूप चांगले मजबूत होण्यासाठी मदत होणार आहे. अशा ज्या अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही पाय आदळता तेव्हा तुमच्या ज्या पिंढऱ्या आहेत, पोटऱ्या आहेत, त्या देखील दबल्या जातात आणि तिथलं रक्ताभिसरण जे आहे ते पूर्ण शरीराच्या वरच्या भागाकडे, हृदयाकडे पाठवलं जातं. त्याच्यामुळे पायावर सूज येणं, पायातली चरबी वाढणं किंवा पाय मंदावणं, बधीर होणं, सुस्त होणं किंवा तिथं काही आग होणं, मुंग्या येणं हे देखील कमी होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, मदत होणार आहे. हे झालं. त्याच्यानंतर मांडीची चरबी कमी करण्यासाठी हे अशा पद्धतीने बसायचं तुम्हाला. बसल्याच्या नंतर हात असे टेकवायचे आहेत. शेवटचा व्यायाम आहे हे अशा पद्धतीने. एक शक्य तितकं खाली, दोन, तीन, चार. नंबर एक काम होणार आहे, तुम्ही करून बघा. सगळ्या शरीर शरीराच्या वरपासून ते खालपर्यंत तुम्ही फिट दिसले पाहिजे. तुम्ही फक्त करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे अशा पद्धतीनं निवांत आहे का नाही? नंबर एक काम होणार आहे. काही सोपेच व्यायाम आहेत ते, हे सगळे सोपे व्यायाम अगदी बसल्या बसल्या तुम्हाला करायचे आहेत. नंबर एक फायदा होणार आहे नक्कीच. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवण्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या दंडाची, हाताची, छातीची, पाठीची, कमरेची, पोटाची, मांडीची, पिंढऱ्याची चरबी कमी करण्यासाठी शास्त्रोक्त नैसर्गिक मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच तुमच्या कुठल्याही आरोग्यविषयक समस्येच्या बाबतीमध्ये माझ्यासोबत वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन करायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आमच्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.